इचलकरंजीत बनावट मद्य निर्मिती अड्ड्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई, सुमारे 95 हजाराचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभाग इचलकरंजी पथकाने शिरढोण, तालुका शिरोळ व नदीवेस नाका परिसरात बनावट मद्य तयार करण्याच्या अड्ड्यावर छापा टाकून मोठ्या प्रमाणात अवैध मद्यसाठा व साहित्य जप्त केल्याची माहिती विभागाने दिली आहे. सदर कारवाई 21 जुलै 2025 रोजी करण्यात आली. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. राज्य उत्पादन शुल्क इचलकरंजी पथकाने छाप्यामध्ये खालील मुद्देमाल हस्तगत केला आहे. 12 बाटल्या 90 मिलीच्या बनावट देशी मद्याच्या GM doctor brand व तयार देशी दारू ब्लेंड अंदाजे 24 लिटर, देशी दारू टँगो पंच 180 मिलीच्या 24 बाटल्या, वापरलेली स्कूटर MH 09 DS 3252 व मोबाईल, टोपण लावण्याचे मशीन, 826 रिकाम्या मद्याच्या बाटल्या, देशी व विदेशी विविध ब्रँडचे labels, plastic can, plastic pipe, ग्राहकाची माहिती असलेली वही. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत सुमारे 94,941 इतकी आहे. या कारवाईत इचलकरंजीतील अविनाश मधुकर गोलगडे, वय 57, यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949च्या अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या निरीक्षक SAS कोळी यांच्या नेतृत्वाखाली दुय्यम निरीक्षक MP Khetri, MS Hinge, Ajit Bongale, जवान वैभव शिंदे, सुभाष कोले, मुकेश माळगे व आदित्य कोळी यांनी कारवाईत सहभाग घेतला. राज्य उत्पादन शुल्क विभागाची जनतेस आवाहन केले आहे की अवैध मद्य निर्मिती, वाहतूक आणि विक्रीबाबत कोणतीही माहिती असल्यास ती विभागाच्या टोल फ्री क्रमांक किंवा व्हॉट्सअप तक्रार क्रमांकवर कळवावी. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असेही निरीक्षक AS कोळी यांनी सांगितले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 News.